श्री स्वामी समर्थ. अक्षय राहो धनसंपदा, अक्षय राहो शांती, अक्षय राहो मनामनातील प्रेमळ नाती. अक्षय तृतीयेच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर तुम्ही काही खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी केल्या पाहिजेत याची माहिती पाहणार आहोत. खरं तर तसं पाहायला गेलं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर खरेदी करायला हव्यात. सध्या सोन्या चांदीचे भाव पाहता सर्वसामान्य माणसाला सोने चांदी खरेदी करणं अशक्य होऊन बसले आहे. म्हणून आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाने अशा काही वस्तू अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर खरेदी करून आपल्या घरी नक्की आणाव्यात. या वस्तू आपल्या घरी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपण खरेदी करून आणल्या तर सोनं, चांदी, घर, गाडी यासारख्या वस्तू घेण्याची आपली सुद्धा ऐपत तयार होते. म्हणून या काही वस्तू अक्षय तृतीयेच्या या शुभमुहूर्तावर नक्की खरेदी करून आणाव्यात. तर अशा कोणत्या वस्तू आहेत याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेचा दिवस अक्षय तृतीया नावाने ओळखला जातो. यंदा 10 मे 2024 रोजी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी अक्षय तृतीया आलेली आहे. तसं पाहायला गेलं तर वेगवेगळ्या भागानुसार अक्षय तृतीयेचं नाव देखील वेगवेगळं ऐकायला मिळतं. जसं की akhateej, अकाती, Akshaytritiya यासारख्या नावाने आपण अक्षय तृतीयेला ओळखतो. तर बघा, अक्षय तृतीया हा एक स्वयंभू मुहूर्त मानला जातो. स्वयंभू मुहूर्त म्हणजे त्या दिवशी आपल्याला वेगळा असा शुभ मुहूर्त शोधण्याची गरज भासत नाही. संपूर्ण दिवसच हा शुभ असतो. त्यामुळे आपल्याला काही खरेदी करायची असेल किंवा कोणत्याही शुभ आणि मंगल कार्याची सुरुवात करायची असेल तर ते आपण या दिवशी कोणत्याही वेळेत करू शकतो. स्वयंभू मुहूर्तालाच 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त मानलं जातं आणि अक्षय तृतीया हा सुद्धा 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण असा मुहूर्त मानला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस संपत्तीची देवी लक्ष्मीचा दिवस आहे. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीहरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा पूजा केली जाते. आणि या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काही गोष्टी खरेदी केल्या तर त्या वस्तू कधीच आपल्याकडून संपत नाही किंवा त्याचा क्षय होत नाही, ती अक्षयपटीने वाढतच राहते. किंवा जी वस्तू आपण अगदी थोड्या प्रमाणात का होईना खरेदी केली तर तिच्यामध्ये अगदी तिळा तिळाने का होईना वाढच होत जाते. असा हा अक्षय तृतीयेचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण कोणतंही नवीन काम सुरू केलं तर ते शुभ असतं आणि त्यामध्ये आपल्याला यश मिळतच जातं. या दिवशी जप, तप, दान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे आणि या गोष्टी आपण या दिवशी जर केल्या तर आपल्याला त्याचं उत्तम फळ सुद्धा मिळत असतं. असा हा अक्षय तृतीयेचा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सौभाग्य वाढवण्याचं काम करतो.
यंदा वैशाख शुक्ल तृतीया शुक्रवार दिनांक 10 मे रोजी पहाटे 4:17 सुरू होईल. ही तिथी 11 मे रोजी म्हणजे शनिवारी मध्यरात्री 2:50 संपणार आहे. म्हणजे यंदा आपल्याला अक्षय तृतीया ही 10 मे 2024 रोजी शुक्रवारी साजरी करायची आहे. तर 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण अशा शुभ मुहूर्तावर तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर त्यातली पहिली वस्तू ती म्हणजे पाण्याचा माठ. जर तुमच्याकडे पाण्याचा माठ नसेल, थंडगार पाण्यासाठी तुम्ही जर माठ खरेदी करणार असाल तर तो तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करू शकता किंवा अगदी त्याच दिवशी खरेदी करावा असं काही नसतं. जर तुम्ही अगोदर 2-3 दिवस खरेदी करून आणू शकता, पण तो तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवसापासून वापरण्यास सुरुवात करू शकता. म्हणजे त्याची पूजा वगैरे करून, म्हणजे त्या माठावर ओल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढून त्या स्वस्तिक चिन्हाची पूजा करून त्या माठामध्ये पाणी भरून मग तुम्ही ते पिण्यासाठी वापरू शकता. अशा पद्धतीने पाण्याचा माठ या दिवशी घेणे अत्यंत शुभ मानलं जातं. माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत आणि त्यामधलीच एक वस्तू म्हणजे पाण्याचा माठ. पण समजा तुमच्याकडे पाण्याचा माठ अगोदरपासूनच असेल तर मग तुम्हाला पुन्हा नवीन माठ विकत आणायची काही गरज नाही. त्या दिवशी तुम्ही तो माठ स्वच्छ पाण्याने धुवून त्यावरती ओल्या कुंकवाने एक स्वस्तिक काढून त्याची पूजा करून त्यामध्ये पाणी भरून पिण्यास वापरू शकता. त्याचबरोबर या दिवशी दान करण्याला देखील अत्यंत महत्त्व दिलं जातं. म्हणून तुम्ही या दिवशी एक पाण्याचा माठ खरेदी करून एखाद्या सार्वजनिक ठिकाणी पिण्यासाठी हा पानपोईच्या ठिकाणी दान करू शकता. कारण पाण्याचे दान हे अन्नदानापेक्षाही श्रेष्ठ मानले जातं. आणि चैत्र महिन्यापासून ते आषाढ महिन्यापर्यंत जे काही दिवस असतात तर ते उदक कुंभ दान करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे मानले जातात. यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावरती कायम राहते आणि आपल्याला काही पितृदोष असेल तर तो सुद्धा निघून जातो. तर नक्कीच तुम्ही असा एक माठ सार्वजनिक पानपोईच्या ठिकाणी पाणी भरून येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंसाठी पाणी पिण्यासाठी ठेवू शकता. आणि असे वाटसरू ज्यांना इतरत्र कुठेही पिण्याचे पाणी भेटत नाही आणि ते तुम्ही ठेवलेले त्या माठातले पाणी पितील तर नक्कीच तुम्हाला ते मनातल्या मनात आशीर्वाद देतील आणि कळत न कळतपणे तुमच्या पदरी जे पुण्य पडेल ते पुण्य तुम्हाला तुमच्या संकटकाळी उपयोगी पडू शकतं. म्हणजे काही वेळा असं होतं की खूप मोठं संकट आल्यावर आपल्याला त्याच्यातून बाहेर पडू की नाही याची सुद्धा गॅरंटी नसते. तेव्हा तुम्ही असं कुठेतरी पुण्य मिळवून ठेवलेलं असतं आणि ते पुण्य अशा संकटकाळी आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपातून मदत करतं आणि आपल्याला समजतही नाही की आपण एवढ्या मोठ्या संकटातून कसे काय बाहेर पडलो आणि याचा अनुभव तुम्हाला नक्की आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पाण्याने भरलेला माठ तुम्ही कुठेही एका ठिकाणी दान करायला विसरू नका.
यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करण्याची दुसरी वस्तू म्हणजे जी आपल्याला अक्षय तृतीयेच्या पूजेमध्ये लागते, त्याला म्हणतात करा किंवा केळी. करा जो असतो तर तो सुद्धा मातीचा असतो. तुम्ही मकर संक्रांतीमध्ये मातीचे सुगड घेतले असतील तर त्याच्यापेक्षा थोडा मोठ्या आकारामध्ये करा असतो. आणि केळी म्हणजे मातीचं मोठं गोलाकाराचं एक मडकं असतं, ज्याचं वरचं तोंड जे असतं ना ते अगदी थोडंसं लहान असतं, पण खाली मडक्याचा आकार असतो, तो गोलाकार आणि मोठा असतो. तर इथे पहा, मी इथे तुम्हाला दाखवले आहेत करा आणि केळी कशाला म्हणतात ते. तर पहा, करा आणि केळी कुणी घ्यायची? जर एखाद्याच्या घरातील स्त्री आणि पुरुष दोघेही निधन पावले असतील, म्हणजे आत्ताच्या पिढीचे आजी आजोबा दोघेही नसतील, तर त्यांनी घरामध्ये करा आणि केळी दोन्हींचे पूजन करायचे आहे आजी आजोबांच्या नावाने. तर काय करायचं पहा, केळी दोन्ही पाण्याने भरायची, म्हणजे करा आणि केळी हे दोन्हीही जे आहेत वस्तू त्या दोन्हीही पाण्याने भरायची आणि एक मोठं भांड घेऊन त्याच्यामध्ये केळी पाण्याने भरून ठेवायची. त्याला कुंकवाने किंवा चंदनाने किंवा तुमच्याकडे गंधगोळी असेल तर त्या केळीवरती सर्व बाजूनी बोटे ओढायची आणि त्याच्यावर तो करा ठेवायचा. अशा पद्धतीने करा आणि केळीची पूजा करण्याची पद्धत आहे. आणि ज्यांच्या घरातील आधीच्या पिढीतील फक्त पुरुष नाही स्त्री आहे, तर मग पुरुषाच्या नावाने तो करा पूजला जातो. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी या दोन्ही वस्तूंना अतिशय महत्त्व आहे. तर अशा या वस्तू आहेत, तुम्ही अक्षय तृतीयेच्या अगोदर खरेदी करून आणल्या तरी चालेल, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यामध्ये पाणी भरून पूजा करायला मात्र विसरू नका. आता तुम्हाला वाटेल की हे सगळं काय सांगायला लागलाय किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशी का सांगते, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा करणे, त्यांना नैवेद्य दाखवणे याला विशेष महत्त्व आहे. म्हणून करा आणि केळीचं पूजन केलं जातं. पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी यांची पूजा केली जाते, पूजा करत असतात आणि करा आणि केळी पूजण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे तुम्ही या दिवशी एक तुळशीची माळ खरेदी करू शकता. तुम्ही या दिवशी तुळशीची एक बारीक मण्यांची आणि एक मोठ्या मण्यांची जी माळ असते तर ती नक्की खरेदी करा, कारण वैशाख महिना जो आहे तो श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. या संपूर्ण महिन्यामध्ये आपण जर श्रीहरी विष्णूंची मनापासून भक्ती केली तर आपल्याला त्याचं फळ सुद्धा अधिक सुंदर आणि लाभदायक मिळतं. म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीची पानं असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याशिवाय श्रीहरी विष्णूंची पूजा ही पूर्ण मानली जात नाही किंवा श्रीहरी विष्णू तुळशीचं पान जर नैवेद्यावरती आपण ठेवलं नाही तर ते नैवेद्य सुद्धा ग्रहण करत नाही. इतकं महत्त्व या तुळशीच्या पानाला आहे. पण मग बऱ्याच वेळेला काय होतं आता बघा, आपण नैवेद्यावरती तुळशीचं पान ठेवल्याशिवाय ती तो नैवेद्य जो आहे तर ते भगवान श्री विष्णू ग्रहण सुद्धा करत नाही किंवा पूजेमध्ये सुद्धा आपण ते पान नाही ठेवलं तर ती पूजा सुद्धा पूर्ण मानली जात नाही. मग बऱ्याच वेळेला काय होतं की अशा काही विशिष्ट तिथी असतात किंवा काही दिवस असतात, अशा वेळी तुळशीची पानं जी आहेत तर ते आपण तोडू शकत नाही किंवा महिलांनी ती पाने तोडू नयेत असं म्हणतात. आणि बऱ्याच वेळेला मग आपल्या पूजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये पुरुष मंडळी नसतात तुळशीची पानं तोडण्यासाठी. मग अशा वेळेला काय मग करू शकतो, आपली गैरसोय होते. मग त्यावेळी आपण जर आपल्याकडे तुळशीची बारीक मण्यांची माळ असेल तर ती बारीक मण्यांची माळ आपण श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला किंवा तुमच्याकडे जर फोटो असेल तर त्या फोटोला तुम्ही तुळशीची बारीक मण्यांची माळ घालून पूजा तुमची पूर्ण करू शकता. त्याचबरोबर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा असतो, परंतु आपल्याकडे तुळशीची मोठ्या मण्यांची जपमाळच नसते आणि त्यामुळे तो आपला जप करण्याचा राहून जातो. म्हणून तुम्ही तुळशीची एक बारीक मण्यांची आणि एक मोठ्या मण्यांची माळ नक्की खरेदी करू शकता. आणि या अक्षय तृतीयेच्या दिवशी आणली, जर तुम्ही याच दिवशी आणली किंवा अगोदर आणली असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी या माळी स्वच्छ कपड्याने पुसून त्याची देखील पूजा करू शकता. आणि आषाढ महिना संपला की थोड्याच दिवसात आषाढी एकादशी येते. वैशाख महिना संपला की आणि सॉरी वैशाख महिना संपला की आषाढी एकादशी येते आणि त्यावेळी सुद्धा आपण विठ्ठलांची पूजा करत असतो. ते सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे. त्यावेळी तुळशीची माळ कामात येईल. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवण्यासाठी शालिग्राम सुद्धा घेऊ शकता. शालिग्राम हा एक अंडाकृती आकाराचा एक काळा कुळकुळीत दगड असतो आणि ते भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक रूप मानलं जातं. तुळशीच्या विवाहाच्या वेळेला शालिग्राम आणि तुळशी यांचा विवाह करण्याची पद्धत आहे. परंतु बऱ्याच जणांच्या घरामध्ये तुळशीच्या कुंडीमध्ये शिवलिंग ठेवलेलं आपण पाहतो, पण हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. महादेवांना तुळशीचं पान वाहणं वर्ज्य मानलं जातं, त्यांना तुळशीचा स्पर्श सुद्धा चालत नाही. तर तुम्ही जर तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये शिवलिंग ठेवलेलं असेल तर ते उचलून घ्या आणि ते तुमच्या देवघरामध्ये स्थापित करा आणि तुळशीच्या कुंडीमध्ये शालिग्रामची स्थापना करा. आता हे शालिग्राम तुम्हाला कुठे भेटेल, तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य भेटतं त्या दुकानात तुम्हाला ते अगदी सहज भेटून जाईल किंवा कुठेही मोठमोठ्या देवस्थानाच्या ठिकाणी तुम्हाला हे शालिग्राम नक्की भेटून जाईल. यानंतरची सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची वस्तू आहे ती म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला खरेदी करून आणायचं आहे आणि ती म्हणजे मिठाचं एक पाकिट खरेदी करून तुम्हाला आणायचं आहे. मग हे मीठ तुम्ही खडे मीठ घेऊ शकता किंवा बारीक मीठही आणू शकता. मीठ हे साधारणपणे पांढऱ्या रंगाचं असतं आणि पांढरा रंग हा शुक्र ग्रहाशी जोडला जातो. शुक्र ग्रह किंवा चंद्र हे मनाचे कारक असतात. आपली मनस्थिती चांगली असेल तर आपण निर्णय सुद्धा योग्य घेऊ शकतो. आपली निर्णय क्षमता चांगली बनते आणि त्यामुळे नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी बनू शकतो.
त्याचबरोबर मिठाविना आपले सगळेच पदार्थ हे अळणी किंवा बेचव बनतात. मीठ हे समुद्रातून निर्माण होतं आणि माता लक्ष्मीची उत्पत्ती ही सुद्धा समुद्रातून झाली. त्यामुळे अगदी 5-10 रुपयांचं मीठ हे नक्कीच तुम्ही या दिवशी खरेदी करून आणा आणि ते मीठ तुम्ही अक्षय तृतीयेच्या पूजेमध्ये पूजन करायला अजिबात विसरू नका. यानंतर ते तुम्ही तुमच्या स्वयंपाकासाठी, जेव्हा तुम्ही हे अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ पूजेमध्ये पूजनासाठी वापराल, त्यानंतर तुम्हाला ते मीठ तुमच्या स्वयंपाकासाठी वापरू शकता. किंवा बरेच जण या दिवशी मिठाचा दिवा सुद्धा लावतात, तर तो सुद्धा तुम्ही लावू शकता, म्हणजेच मिठाचं दीपदान करू शकता. परंतु मिठाचा दिवा लावलेला असेल, जे मीठ तुम्ही वापरलेलं असाल तर ते तुम्हाला स्वयंपाकासाठी वापरायचं नाही, तुम्हाला ते मीठ पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. मिठाच्या दिव्यासाठी वापरलेलं मीठ हे तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी अशा कोणकोणत्या वस्तू आहेत ज्यांची आपल्याला खरेदी करायची आहे, ज्याला सोन्यापेक्षाही जास्त महत्त्व आहे आणि खरा मान सुद्धा आहे. तर नक्कीच तुम्ही अक्षय तृतीयेला किंवा त्याआधी या वस्तू खरेदी करा, पण अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर या वस्तूंची विधिवत पूजा मात्र नक्की करा आणि आपल्या धनामध्ये पुण्यामध्ये वाढ करा. कारण या दिवशी तुम्ही जे काही कार्य कराल, ज्या काही चांगल्या गोष्टी कराल, त्यामध्ये अक्षय अशी कणाकणाने वाढच होत जाईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओतली माहिती आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.